चंद्रमय होतं. त्या चिंतनी जनक बाबांनाही आपण सर्वजण साष्टांग वंदन करूयात. आजच्या या वयनार्चन सोहळ्यामध्ये कार्यबाहुल्यामुळे ज्यांना आपल्याला उद्या अनुभवता येणार नाही, कारण आम्ही अनुभवावा महानुभाव या जातीचे आहोत, ते आपल्या सर्वांचं ज्यांच्या भेटीने आपण निवतो की नाही, सुखदानी बाबा आहेत की नाही? ज्या सुकिन्याला गेलो की सुख वाटतं, तसंच ज्यांच्या सांभाळी आहे त्यांनाही पाहिल्यानंतर भेटल्यानंतर आपल्याला सुखानुभव होतो, ते सुकेनकर बाबा. आणि या व्यासपीठावर उपस्थित असलेले कवीश्वर कुलाचार्य बाबांना आपण वंदन केलेलंच आहे. ज्ञान परंपरेतले कोणी साधे, कोणी संते, कोणी महंते, कोणी गुणवंते, माझ्यापेक्षाही त्या कोपऱ्यात कुठेतरी स्मरणात काठी घेऊन बसलेला साधकसुद्धा आपल्यासाठी वंदनीय आहे. त्या सर्व गुरुकुळाला वंदन करतो. आणि आजच्या या एके रजो वासना दाटले ते परमेश्वर धर्मा योग्य नव्हती, जैस परकेलिया होती जैसा तन धैर्या वावराचा.
परी केलिया होती जैसा तन धैर्या वावराचा.
माझ्या देवाने ज्या दृष्टांत प्रकरणावर श्रीमुखे जे आपल्यासारखेच माझ्यासारखेच जे पाठ सांगून बुजत नाहीत, अर्थ सांगूनही समजत नाहीत, अर्थांतर सांगितलं तरी प्रतीतीला येत नाही. आणि म्हणून माझ्या देवाने दृष्टांत निरूपण केले. त्यातल्या त्यात ब्रह्मविद्याशास्त्र असे गहनाचे गहन ते आकलण्या केले प्रभूने दृष्टांत निरूपण. ही आमच्या श्री गुरूंच्या संवत्सरच्या बाबांच्या मुखातील दृष्टांतातली ओवी जी मलाही शुद्ध आणि पवित्र करते ती मी उच्चारतो. ज्या अभिन्नवेशाने गुरुमाऊलीने आम्हाला अवंचकपणे दिलं त्यांची कृतज्ञता व्यक्त करतो. आणि ब्रह्मविद्या ज्ञानाच्या मोक्षमार्गाच्या अधिकार पात्रतेत अडथळे असणारे तोपाभाताच्या घासाचे ठाऊन नवा दृष्टांताचे अनधिकार न व्हावे, त्यातला आपण सर्वजण मुंबईकर वासनिक वर्ग, खास करून या दृष्टांताला आपण 25व्या वर्षी सोडवत होतो. या वर्षी आपण दररोज एक दृष्टांत सोडवला, त्यातला हा आजचा दृष्टांत आहे. एके राजसे रजो वासना दाटले. प्रकृतीने राजस आहेत किंवा पूर्वप्रमादातील प्रसवानेही रजोरूप आहे, पण दाटलेले आहेत. म्हणजे अवसरकाळी मंगळकाळीच रजाचे उद्रेक होतात. की ज्या श्री नागदेवाचार्यांना स्वामींनी सांगितलं की हा पेंड विकारे घेतला गा, एवं पर्यंत सूक्ष्म विकाराची अवस्था आहे. स्वामींचं सन्निधान आहे, व्यापार चाललेला आहे. प्रसंग कसा आहे? स्वामींच्या सन्निधानात आहे, स्वामींच्या आज्ञेनुसार सेवा चालू आहे. आणि काय केलं? इकडचा पेंड लखुबाईसा होती खाली, लखुबाईसाच्या हातातून पेंड श्री नागदेवाचार्यांनी घेतला आणि स्वामींच्या तोच अंतर्यामी आहे, त्याने तो जाणला आणि तो घडविना मढविणारा अवतार होता, जीवोद्धरण व्यसनीय अवतार होता. त्याने लगेचच त्यांची चूक त्यांच्या निदर्शनास आणून दिली. त्याला म्हणतात रोजो वासना दाटले. तेही अनधिकारी आहेत, तेही ईश्वर धर्मासाठी ईश्वरीचे 14 जीवाचे 7 आणि पुढं काय सांगितले, नवा दृष्टांतीचे अनधिकार न व्हावे. त्यामध्ये आपण आपल्याला बघूयात की कोणता अनधिकार आपल्याकडे आहे. आहे सगळे कलियुगीचे विषय रामच आहे, पण तरीही देवता संपादकत्व असलेली प्रकृती कदाचित.